जय गजानन, श्री गजानन. माऊली भक्तांनो, माऊलीचे नामस्मरण करून आज आपण आपल्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. माऊली भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, तुमच्या नातेवाईकापर्यंत जरूर शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरनी कुणाचे तरी आयुष्य बदलू शकते. तर चला मग आपल्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. जय गजानन. शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते ही कुणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूची शिकवण आहे. एकदा गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहा. ठेवले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. देवाला आपण घाबरले नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरूनच राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभावधर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखवले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळवले तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग, लोण्यापेक्षा तूप महाग, परंतु या सर्वांचा रंग एकच, शुभ्र. याचाच अर्थ पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपला रंग बदलत नाही अशा माणसाची समाजातील किंमत जास्त असते. दूध उपयोगी आहे पण एक दिवसात नासते. दुधाचे विरजन दही दोन दिवस टिकेल. दह्याच्या घुसळलेल्या ताकाचे दिवस तीन. ताकामध्ये लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे कडवलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एका दिवसातच नासणाऱ्या दुधाला कधीही न नासणारे तूप लपलेले आहे. तसेच आपले मन अथांग आहे, त्यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन सुलाखून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजेच कधी न संपणारे, हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणी आणतो, दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. काही गोष्टी आयुष्यात दुर्लक्ष करायला शिका. एकदा लोहाराच्या बंद दुकानात फिरता फिरता एक साप घुसला. तेथे सापाच्या रुचीचं कोणतीही गोष्ट नव्हती. तिथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतला चावलं. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून बांधून आणि गुदमरून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही, स्वतःच्या रागाच्या आणि अहंकाराचा बळी पडला होता. कधी कधी अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचीच जास्त नुकसान केले आहे. कधी कधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करण्याची सवय लावा. आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रिया दाखवावीस. कधीकधी आपल्या काही प्रतिक्रिया केवळ आपल्याला वेदनाच देऊ शकतात. माऊली म्हणतात, घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, घर श्रीमंताचं आहे. माऊली भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि हो, आपल्या गुरुमाऊलीला जय गजानन असे टाईप करा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.